झाले
Hi family,
Hi family.
हाय.
hi family, काय चाललंय आज?
Hi.
काय आहे मग आज फादर्स डे साठी स्पेशल काय आणलेलं आहे
फादर्स डे. केक.
केक
आणि कोण कट करणार?
आणि कोणी आणलेला आहे?
येस, आणि कोणी आणलेलं आहे?
कल्याणीनी.
कल्याणीने आणलेलं आहे आज.
नाही, मी नाही आणलेला, ओवी आणि प्रथाने आणलाय.
मग ओवी आणि प्रथा.
अच्छा, ओवीने आणि प्रथाने आणलेलं आहे.
हा.
ओके, चालत गेलेला.
दोघी चालत गेल्या होत्या आणायला.
दोघी हातात हात टाकून गेले का चालत?
मग ही सायकल बसलेली नाही, ही ही सायकल बसलेली, ती मागे ढकलत होती.
नाही नाही, मला वाटतं ना ओवीने सायकल चालवली असेल. ओ
हा.
अच्छा, नाही मला वाटलं ओवी सायकल चालवत होती आणि छकुली मागे
हा,
दीदीने उचलून
बसलेली होती की काय.
डबल सीट,
नेली होती.
आ
डबल सीट गेलेला, double
नाही, हिला बास्केट म्हणून टाकलेला
डबल सीट, ओके, बास्केट मध्ये टाकलं. ओके, अजून काय?
आणि मी गाडी चालवत होते.
ओके, आणि ही गाडी चालवत होती.
गाडी चालव बास्केट.
आणि मी जेव्हा येताना प्रथाच्या हातात केक ठेवला, पण तिने पाडला.
मग मी परत घेऊन आली दुसरा.
आ काय स्टोरी बनवत आहे यार मुलं खरं. Happy Father's Day.
Thank you.
Happy Father's Day.
Ovi, बाबांसाठी दोन शब्द बोल.
बाबा बाबा, दोन शब्द झाले.
आणि चाचूसाठी दोन शब्द बोल.
चाचूसाठी बोल.
चाचू चाचू.
चाचू माझ्यासाठी शाळेत येतो, मग माझ्या पॅरेंट्स टीचर मिटिंगला असतो.
म्हणजे प्रथा बोलेल बाबा. प्रथा बोल, मोठ्या बाबांबद्दल बोल.
सोनू बोल. सोनू बाबा,
बोल बोल.
बाबा,
हा
हा हा बघितला. सोनू बाबा, ए सोनू, सोनू बाबा कुठे आहेत?
हा?
हा हा.
काही बोला.
विचार ना मोठे बाबा कुठे विचार.
ओवी मोठे बाबा कुठे आहेत? ओवी मोठे बाबा.
हा?
बाबा बाबा कुठे
छकुली, ए सोनू बाबा कुठे? बाबा
गेले? आई
अरे हाय काय ते उगाचच तुम्ही गेले बिले बोलतात.
न राजे, तुझे बाबा, तुझे बाबा कुठे आहेत?
बाबा कुठे बाबा?
हा? हा काय?
आ
तो उगाचच ऍ ऍ करायचं, तिला माहितीये. आणि हाक मारली की आपण ऍ करायचं, ह्यांना बरं वाटतं, मग आपण आपला ऍ करूया.
हा.
एवढी हुशार आहे ती.
प्रथा, प्रथा, तू बरोबर तू पण सांग दोन शब्द बाबांबद्दल.
वा. प्रथा,
आ
माऊली,
कसं बोलतो?
आ
नॉन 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 नो कर.
ए माऊली, हा?
आ
सोनू, ए सोनू, सोनू कुठे गेला माझ्या?
आ आ प्रथा बोल. आ
ए माझे सोनू,
प्रथा, ए प्रथा, कुठे
हा?
ए सोनू, लबाड आहे, एक नंबरची लबाड
गेली प्रथा?
खरंच लबाड आहे ना बघ.
आहे. हा चाप्टर पोरगा एक नंबरचा.
ए ओवी बोलते बाबांबद्दल, बघ तुला काय वाटते.
बाबा मला सकाळी उठवतात, बाबा मला स्कूलला सोडतात, बाबा मला माझी इच्छा पूर्ण करतात.
आणि
बाबा म्हणा मम्मा ओरडते, पण बाबा कधीच नाही उठत.
आणि तो डायलॉग बोल ना ओवीनी.
बाबांना पप्पी घेतली
आता प्रथानी बाबांना पप्पी घेतली.
ना.
विचार.
बा बाबाला पप्पी दे, बाबाला दे, बाबाला,
तिला एक नंबर लबाड आहे ती, एक नंबर लबाड आहे.
मला दे पादे पापदे
बाबाला दे, बाबाला, बाबाला दे पप्पी.
आता नाही न्यायचंय ना तिला.
मला घे, मला घे, लवकर लवकर लवकर.
हा?
अरे
डोळ्यात बोट घातलं.
पादे.
आधी
घे.
हम्म.
घे तू पप्प्या बिप्प्या काय घ्यायला सांगतोस?
आता कशी आली? आता आम्ही बघा काय करतो रोज. ओवी स्टार्ट.
अरे अरे तोंड तोंड लपलं गेलं. अरे चेपली चेपली मध्ये.
बस, अरे बस.
आता तू घे. आता तू घे.
आता तू घे, घे लवकर लवकर पटकन.
दीदीला पप्पी घे.
दादा दीदी पप्पी घे मला. बघ दीदी मागितला बघ. बघ आपण केक कापूया.
मी पण फादर आहे.
प्रथा ये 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 लवकर हात.
कसं लवकर ये, ये. का माझ्याकडे जा, माझ्याकडे.
आज फादर्स डे आहे. माझे बाबा तर माझ्या आयुष्यामध्ये नाही आहेत, पण रोहन पण माझी माझ्या बाबांसारखीच काळजी घेत असतो नेहमी.
अयो.
नेहमी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो. बाकी कोणी ओरडलं तरी माझ्यासोबत नेहमी असतो, माझ्यासोबत माझ्या पाठीशी सगळ्याच गोष्टींमध्ये असतो. आणि माझ्या बाबा माझे बाबा कसं माझं थोडंसं तोंड वाकडं झालं की हा ठीक आहे चल कर. आधी कोणती गोष्ट नाही नाही केली पण नंतर हा ठीक आहे कर. तर सोनाचं पण असतं अगोदर नाही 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 करणार, पण त्याला माहिती ही तिच्या मनातच करणार.
अच्छा,
असं ही शेवटी करणार आहे तिच्या मनाचं. म्हणजे बाबांचं कसं असतं अगदी तसंच. Happy Father's Day.
Mamma
Happy Father's Day.
Mamma, पण बाबा तुझ्या बाबाने माझ्या बाबा आहे तरीही.
Yes बेटा. हा तुझेच बाबा आहेत ग बेटा.
तिचे बाबा कसे असतील ओवी?
माझे बाबा कसे असतील?
थांब थांब. अरे आ
पण प्रत्येक मुलगी जी असते ना ती जेव्हा लग्न करते तेव्हा ती हा विचार करते की माझ्या बाबासारखा माझा नवरा असावा, तसा स्वभाव असावा, आणि ती नवऱ्यामध्ये बाबाला शोधण्याचा प्रयत्न करत असते. <laughs> असं असतं. आणि समटाईम्स असं घडतं की खरंच नवरा इतका छान मिळतो की बाबासारख्या तिच्या इच्छा सगळ्या पूर्ण केल्या जातात. चला ओवीने
ओवीचा लहानपणीचा डायलॉग होता ना ओवीनी.
बाबांना पप्पा
बाबाला पप्पी घेतली.
चलो चलो हात पकडो, सगळ्यांनी हात पकडा.
चलो
घे.
हिरा मारते.
नाही राईट हँड, प्रथा राईट हँड पकड. ऐ वा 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 वा, सोनू उभा राहिला, वा वा, अरे वा.
सोनू भरायला कुणी नाही पाहिला, सोनू भरायला कुणी नाही पाहिला. अरे वा शाबाश.
थांब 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 थांब, थोडं थोडं
परत परत परत.
सपोर्ट न घेता उभी राहिली हा सोनू. तिच्या मागचं बाजूला जरा कनेक्ट बसली
बाबू उभी राहा.
पाय पड.
उभी राहा.
उभी राहा उभी राहा उभी राहा.
सोनू उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
फादर डेचं सरप्राईज आम्हाला, रिटर्न गिफ्ट. उभी राहा.
हा उभा राहा. व्हेरी गुड.
उभी राहा.
उभा राहा. ए ढिंचक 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 डिंग डिंग डिंग.
उभी राहा.
उभी राहा ग, उभी राहा. हा उभी राहा. हा हा शाबाश, राहा उभी राहा. पायाखाली काय काय ते घेऊनच उभं राहते.
फादर डे सरप्राईज, वा वा, ए वा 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 वा, मस्त.
अरे वा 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 वा, छान छान छान. अगं व्यायाम करते ती, बसते उठते व्यायाम करते.
असं वाटतंय पडते की काय तो जास्त
अरे वा,
तुला तो उभी राहिली, प्रथा उभी राहिली, प्रथा उभी राहा.
कोणी नाही पाहिली. उभी राहा. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी.
मस्त.
अरे आपण काय बोलायचं आताच खाली बसते. फक्त आता ना ती उभी राहायला लागली, थोडं लक्ष ठेवावं लागेल पडताना.
तुझं केक हा.
पटकन मागे काय असेल त्याच्यावरती पडेल बिडेल तर ते लागेल ना बमला.
देते ना, देते ना.
हे बघ आता जा, आता मी सगळीकडे येणार, आता गरज नाही मिळत मला कसली. हे बघ, हे बघ, मस्त तयारी चालू आहे तिची.
उभी राहा बाबू.
कच्चा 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 कच्चा.
फिरायला बोलली एकदा.
होय.
हे खा धर आजी, हे खा
काय खाऊ? हं?
धर का आजी, हे खा, मी आणलंय ना, धर हे घे, हे खा, त्याच्यामध्ये मिक्स करून जास्त चविष्ट लागेल.
देते ना, देते ना.
अरे टाकू देते मला तरी भरव.
हे घे.
कुठे गेलं कुठे गेलं? आ
टाटा कुठे जाऊ, टाटा करते.
कोणाला टाटा करते?
बाबा गेले.
हा हा बस बस, राहिलं उभं, बसलं, उभं राहिलं. हा उठा बशा काढ तू, उठा बशा, उठा बशा काढ.
कुठे गेले मोठे बाबा? गेले का? आले आले आले.
आले आले बाबा आले. हा दिसला दिसला मला दिसला. चला मी उभीच राहते आता. हा बघा मी उभी राहायला शिकलेली आता. हा आणि नाचायला पण शिकली आहे. हा इकडे ये, आता चालायला शिक ना, सगळे एकत्रच कर. हा तिला पण खेचून घे खाली घे.
आणि हा व्हिडिओ तुम्ही सकाळी पाहिला असेल. माझ्या आवडत्या व्हिडिओपैकी एक व्हिडिओ आहे हा. आणि आमची फॅमिली बघा रात्री बसून रात्री बसून सगळे चेक करतायत व्हिडिओमध्ये कसा व्हिडिओ आहे, काय करायचं आहे काय नाही. आणि हा सकाळी नऊ वाजता तुम्हाला पाहायला मिळणार आहे, म्हणजे तुमचा आता पाहून झालेला आहे.
आणि दूर दूर बघा किती येतोय.
हो
कितना मेहनत के, कितना मेहनत. पानवेलीची पा- हे पण दाखवले ना बाबा ह्याच्यामध्ये आपण पानवेलीची झाडं
हा पाहण्यात खूप म्हणजे सकाळी नाश्ता करून गेलो होतो ते आम्ही संध्याकाळी चहाच्या नंतर आलो, इतका वेळ लागला. पण व्हिडिओ माझा एक आवडता व्हिडिओ टॉप तीन पैकी एक हा आहे, खूप छान झाला.
छान झालं,
आणि अशी व्हिडिओ आपण अजून बनवूया.
भरपूर मेहनत घेतली त्याच्यामध्ये.
आणि तुम्ही बघितला नसेल ना तर बघा इथे रंजिताच्या डोक्यावर इथे तुम्हाला लिंक दिसते ना, त्याच्यावर क्लिक करा, व्हिडिओ बघा. आणि तुमच्या पण तुम्हाला पण काय असं बनवायचं असेल, दाखवायचं असेल तर कमेंट करा, बरोबर. तर आपण आता हेड हेडमास्तर तुम्ही व्हिडिओ चेक करा आणि सांगा कसा वाटतो तुम्हाला.
हो हो हो.
ओके,
आंब्याडा उडे, आंब्याडा उडे, आज मोर भले आंब्याडा उडे, आंब्याडा उडे, आज मोर भले आंब्याडा उडे, आंब्याडा उडे, आज मोर भले आंब्याडा उडे, आंब्याडा उडे.
तिथे बघा, बघते व्यवस्थित. गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आणि दिवस काय, दुपार झालेली आता. काल झोपलो आणि आज सकाळी पण काम होतं. आता फॅमिली आलेली आहे, म्हणजे कल्याणी आलेली आहे शाळेतून. Good morning family.
Good morning.
Good morning
Good morning. आणि आणि कोणीतरी आलेलं आहे, कोण?
बाबा. बाबा
सेठजी आलेले आहेत आमचे. वा वा.
बाबाच आहे.
तक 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 तक.
काय केलं, तोडायचं होतं? अरे यार.
आणि कल्याणी वाचवला.
सरबत.
आणि तू एक गोष्ट विसरलेला, आज काय आहे सांग बरं प्रतीक,
ए!
हा.
आज काय आहे सांग.
आज काय?
आज काय आहे?
आज मी मी बोलतो मी बोलतो मी बोलतो.
हा,
आज परमपूज्य माझ्या आईचा बर्थडे आहे.
अरे वा, happy birthday.
Happy birthday, happy birthday.
आता परत एकदा बर्थडे केला तर सगळे सांगतील काय रोजच बर्थडे करतो.
नको नको, परत कशाला.
तर आता बर्थडे वगैरे नाही, आज फक्त हॅपी बर्थडे आईला.
बस.
असं मामाने सांगितलं का आज बर्थडे आहे.
आता फोन येतात.
हॅपी बर्थडे प्रथा, आजीला बोल हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday बोल आजीला. उभी राहून हॅपी बर्थडे बोल.
हॅपी बर्थडे घे.
आणि हॅपी बर्थडे साठी कल्याणीने गावातून काहीतरी आणलंय, कोणीतरी काहीतरी पाठवलंय.
दिले.
काय पाठवलंय कल्याणी, दाखव जरा.
आंबे
ते पाकड
पाखड.
हा पाखड, पाखड म्हणजे बाहेर काढ.
बाहेर काढ काढू.
पोरींना दिलं तर नाही,
आ, अरे वा, हा जम्बो आंबा तर बघ किती मस्त आहे.
एक एक ओवीसाठी आणि हा एक प्रथासाठी.
हा राजापूर असेल.
दोघींना वेगळे दिले.
हा
मंडळी, तुम्ही आज सकाळी वाडवळ समाजाचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये बोलीभाषा ऐकली, तशीच आई पण बोलते मध्ये मध्ये पाखड,
गावचे शब्द आहे.
गावचे शब्द आहेत आणि ही जुन्या पिढीपर्यंतच राहतील, नंतर पुढची पिढी काय बोलणार नाही गावची बोलीभाषा.
ती बघ वास घेऊन बघ आंब्याला.
अरे बापरे,
हा, वास घे, वास घे. हा वास.
तक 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 तक.
एकच घे हातामध्ये. हा वास घेऊन बघ.
सुगंध सुगंध.
सुगंध घेऊन बघ बाबू. हे बघ.
हा असं कसं ना.
ती बघ.
हा चल चल,
अगं खायचा नाही ग.
ती चावा मारते.
बस, पकड पकड.
हा?
काय प्रतीक, काय गिफ्ट दिला आईला?
मला भाजीला काय विचारतो.
हा
भाजी वरती नाही, कोथिंबीर वरती टाकल्या, साईडने घे.
तुला भाजी नाही काढली?
जाऊ तुझ्या
ए काय नाही.
अरे रे रे, आज आईचा बर्थडे, आज तुला काय नाही बोलणार तो, आज तुला काय.
जेव तुम्ही अंड्या बरोबर खायचं. काय नाही बोलत मी, जेवतो तुम्ही अंडा.
आणि शेठ, हा आपण बोलीभाषेचा विषय चाललेला, तर जुन्या पिढीसोबत बोलीभाषा पण लुप्त होत चाललेली आहे, नवीन पिढी काय बोलत नाही, म्हणून आमचा प्रयत्न आहे की जुनी परंपरा, जुन्या बोलीभाषा तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या.
हा
मग रंजिता, मी बोलते माझ्याला, मला उत्तर द्या.
हा
हा हा
आमच्या माझ्या गावची गावचीच.
हा हा.
हा, काय गेली ती रंजिता?
कुठे गेली होती?
गई नाही, बैठकीला गेलती.
बैठकीला कवा आली?
झाला मला अर्धा तास येऊन.
तू पण तशीच बोल.
नाही तो नाही आता.
तेवढंच येतं बोलता, तेवढाच येतं बोलता. हो नाही आता.
तू तू बोल.
हा प्रदेश,
क- काय जाऊन आला?
काय जाऊ आता?
काय
हिंडूवाला बाहेर गेलो हिंडाया.
काय
ए हिंडा गेलो पालघर, हिंडावालो हिंडवालो होता.
जेव्या का नाही?
तू कुठं गेलतीस?
मी कळेच गेले नाही, अतीच आहे.
अशीच आहे का?
जेव्या का नाही?
जेवाय ना, भूक तर पक्की लागल्या म्हणा, जेव्हा लागेल.
अं, याला येते बोलता.
भात घे, मसाला टाक, मीठ टाक,
नाही नाही
नाही, मा- डाळ साईडला काढला माझ्यासाठी.
तेल टाक, खा.
मी अंडा पकोडा.
नाही नाही, अं, कांदीच नाही, को- कोथिंबीर वरतीच टाकलेली, लक्षात नाही आलं माझ्या.
नाही नाही, मी अंडा पकोडा खातो.
आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, थायलंडची झाली तयारी?
डाळ काढली.
नाही, शॉपिंग बाकी आहे, मेन शॉपिंग बाकी आहे. काय काढू का?
मग काय तू काय प्लॅन काय केलाय थायलंडला, काय काय करणार आहेस,
काय नाही.
काय करणार आहेस?
नाही काय.
काय
आम्ही आम्ही डिसाईड केलंय, मी रंजिताने, की आम्ही लांब राहणार, ह्यानी फक्त एन्जॉय करायचं आहे, बाकी जे करतील टुरिस्ट सगळे तसं, ठीक आहे, काही दुसरा विचार नाही करायचा, ठीक आहे.
काय काय खायला पण लागेल.
काय खायला लागेल?
मगर.
काय खातात ना तिकडे?
बघ.
का- काल व्हिडिओ बघत होते.
काय किडे मकोडे?
नाही नाही, मगर दाखवते मगर.
हा.
आई बोलते मी उद्या खाणार थायलंडला.
मला
तिथे आम्ही गेलो ना, आम्ही दाखवलं नाही ते. मगर अशी करत असतात, किडे असतात, विंचू असतात. अरे पण ते बघायला ना, खायला
नाही, मी जाणार मगर बघायला.
खायला नाही.
बघणार, सेल्फ्या करणार मगरसोबत.
खाणार का नाही?
नाही लोकांना दाखवेल.
खाणार नाही का? वाघ वाघ बघेल, वाघ वाघ तो पण बघेल जवळ जाऊन.
हा, वाघला पप्पी घेणार आम्ही.
अरे बापरे.
काय हे देख वाघ, देख देख, छोटा वाघ.
ए
बघ. ए, ती पिशवी कसली आहे का रंजिता?
बा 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 बा. कुठली?
ती बघ ती पिशवी.
ही
ही ही ही.
हा हा हे गिफ्ट आहे, त्या ज्योतिताई आहेत ना, त्यांनी दिलं होतं.
काय?
एक आहे प्रथासाठी, एक आहे ओबीसाठी. हे घे, हे प्रथासाठी आणि हे आहे ओबीसाठी
ते दोन्ही मला पाहिजे.
चल प्रथा, दोन्ही तूच खोलास.
आणि हे आहे आजीसाठी आणि माझ्यासाठी. असं ज्योतिताईंनी गिफ्ट दिलं होतं. आपल्या थायलंडच्या ट्रिपला आलेल्या त्या आणि आता बालीच्या ट्रिपला पण येणार आहे. तर त्या दिवशी त्या बुकिंगला आल्या होत्या, त्या दिवशी येताना त्यांनी गिफ्ट आणलं होतं आणि प्रशांत कॉर्नरमधला माझ्यासाठी खाऊ पण भरपूर आणलेला. Thank you so much ताई. आई, तुमच्यासाठी काय गिफ्ट दिलेलं बघा, उघडून दाखवा जरा.
दोन दोन आहे.
बघा ना, बघा, एक माझ्यासाठी दिलेला, तुमच्यासाठी दिलेला.
खोल रे.
सोनू, हे बघ तुझ्यासाठी काय आहे.
हे बघ, ते बघ, ते बघ मगर.
हे बघ, हे बघ इथे.
पर्स.
हे याच्यामध्ये अं,
हो, अन्न
दाखव ना काय.
सरस्वती नाही,
अन्नपूर्णा आहे ती.
अन्नपूर्णा, अन्नपूर्णा,
अन्नपूर्णा. हा, आईंसाठी अन्नपूर्णा घेतलेली
अन्नपूर्णा
अन्नपूर्णा आहे.
आणि
आणि मला लक्ष्मी.
वा मस्त.
लक्ष्मी माते की जय.
हे.
मस्त. आणि तू काय बाबूला काय येते? बाबूने खोललं पण तिला घाई बघ किती आहे.
अरे बाबूला उघडते.
हे दिदीचा
हे प्रथाला काही बघितली. एक दिदी एक प्रथा.
हा, हे प्रथा उघड उघड.
चल ना, प्रथा तर दिदीचं एकच झाला.
एकच झाला
खोललं तिने.
एकच झाला, काय प्रॉब्लेम? मग किती हुशार, तुला काय वाटलं?
सगळं तिथंच.
ती
जिथपर्यंत तिला कळत नाही तेपर्यंत सगळं एकच.
एकच आहे.
ते थोडस हातात ते.
काय दिलं फेकून नाही.
तर बाबू, हे की तुझ्यासाठी पण आहे, हे अजून एक उघड आहे की.
दीदीसाठी पण.
अरे वा, दीदीसाठी बघ किती छान.
युनिकॉर्न, युनिकॉर्न,
ए वाव, हे युनिकॉर्न आहे, युनिकॉर्न.
काय आहे ते?
दीदीला आवडेल. युनिकॉर्नची पर्स आहे.
वा.
अगं हे बघ ना, हे खोल ना.
बाबू, हे बघ, हे हे उघड.
हे खोल ना, इकडे काय असं?
हे घे सोनू. हे बघ काय ह्याच्यामध्ये आहे काय ते. अरे काय आहे?
हे टॉटोईस
टॉटॉईज, मा वा वा वा.
टॉर्टोइज. वाव.
तसाच सेम आहे का?
हो,
नाही, थोडं वेगळं आहे असं वाटतं, बघू आता
वेगळं आहे ना
तसं नाही नाही वेगळं आहे, वेगळं आहे.
काय.
तिला घाय बघ किती झाले, घाय बघ किती झाले.
तिला घाई बघ किती झालाय.
हे बघ.
हा थांब, देते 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 देते
कलरफुल आहे ना ते, म्हणून तिला बघायला आवडतं.
बाबू? तेव्हा टॉटोईस
हे बघ तिकडे.
सोनू, हे बघ टॉर्टोइज.
तोच आहे वाटतं.
अरे हा रे, सेम आहे का? नाही, वेगळं आहे.
नाही, कासव आहे, कासव.
तर चालू करू खालून. नाही नाही, खाली बटन असेल.
अच्छा, लाईट वाला आहे.
नाच नाच कर. काय का जागेत असतो?
नाही नाही नाही, थांब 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 थांब, खाली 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 ठेव, खाली ठेव.
नाचते नाचते. नाही नाही, चालू झाला, चालू झाला.
हा, निघा, झाला झाला झाला.
वरती वर, वरती वरती हो ना, वरती हो ना.
हा का? अरे वा.
अरे असं आहे, वा वा.
अरे वा, मस्त.
वा.
सोनू, वरती बघ. सोनू, ते बघ, वरती बघ,
वरती बघ, वरती.
हे बघ, ते बघ.
वरती बघ.
वा.
लाव लाईट लाव.
अरे चाला. अरे मस्त आहे.
ए, इकडे पण काहीतरी दिसतं ना बा.
थांब तिथं.
बंद कर लाईट.
काय कर.
हे बघ.
हा.
अरे हा कासवचा चेहरा दिसतो बघ.
असं समोर भिंतीवर बघा ना.
किती मस्त आहे.
हा
हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
ए,
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा बघ.
हा बघ, हा बघ, हा बघ.
बाबू आहे बाबू.
लांब लांब लांब.
कासव,
हा.
कासव नाही हा ऑक्टोपस आहे का?
ऑक्टोपस आहे.
ऑक्टोपस आहे.
ऑक्टोपस आहे त्याच्यात, ऑक्टोपस आहे.
हे बघ बाबू, बघ बाबू.
ते बघ, बघायला उठली.
ही बघ बघायला बाबा, ती बघ तिकडे बघ.
ती बघ, ती बघ कशी बघते ती बघ तिकडनं.
कुठे कुठे आहे कुठे?
हे बघ, हे बघ.
मस्त घेतलंय ना
भारी गिफ्ट आहे, भारी गिफ्ट आहे.
खूप छान आहे. कोणी घेतलाय हा?
ज्योतिताई.
Thank you. वा, लाईट लाव.
कसं वाटलं प्रथा?
मस्त आहे रे.
हा माता अजून प्रथा तिचं ऑपरेशन करेल पूर्ण, तेव्हा तिला आनंद वाटेल.
मग तिला आनंद होईल. येस,
हा ऑपरेशन करू दे, अजून बाकी आहे.
येते मी, येते हळूहळू येते.
दीदीची पर्स दाखव, दीदीची पर्स.
पहिला तोडायला पहिला ती चला.
हा तेच होणार आहे.
उघड ना, उघड ना तुझी पर्स पण.
नाही ती ओवी अनबॉक्सिंग करेल.
हा, नको नको, राहू दे.
हा मग
ओवी अबॅकस क्लासला गेलाय, ती आता आली ना.
खोक्यात टाकून ठेवलंय ना.
हम्म.
तिथे समोर ठेव, म्हणजे तुला बघायला मिळेल.
हे बघ, हे बघ केळवे मसाल्याचं पॅकेट. रंजिता हे दाखव जरा काय काय मसाले दिलेत त्यांनी.
ओय बघू आपण शोधू चकुली. हे माझी चकली.
आणि सकाळ सकाळचे व्हिडिओ तुम्ही बघितलं, वाडवळ समाजाचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये लास्टला त्यांनी गिफ्ट दिले ना मसाले. बघूया काय काय दिले.
मोदकाचं पीठ आहे, चकली आहे.
चकली खोल ना प्रतीक, खायची आहे का चकली?
नंबर
अरे मी खाल एक ओपन केली खाल मी.
ह्याच्यामध्ये एक बघूया.
संपली ती.
हा एक नंबर चकली, एक नंबर चकली आहे.
संपलंय, संपलंय.
हे बघ मालवणी मसाला आहे. थालीपीठ आहे भाजणी. मस्त काहीतरी बनवतो थालीपीठ भाजणीचं आहे. हा थालीपीठ बनवते मस्त छान थालीपीठ.
नाश्त्याला बनव ना थालीपीठ, मला खूप आवडते यांची.
लास्ट टाइम तुम्ही आणलेले ना यांचं थालीपीठ, मस्त बनवले होते.
हम्म, मी पकड ना.
कुरकुरीत आहे.
मी पकडिंगो मिक्स मसाला,
हम्म.
नको बाबू, तिखट आहे.
फिश मसाला. अगो हे घे.
ठेव. काय वाटतं तुला?
मग काय बनवणार आहे तू? सांबार मसाला पण आहे.
आई कशी आहे का चकली?
थालीपीठ भाजणी, फिश मसाला, हम्म, वाव, बिर्याणी मसाला.
मस्त आहे.
बिर्याणी करूया ना.
हम्म. खूप दिवस झाले केले नाही. मटण मसाला, काळा मसाला, पावभाजी मसाला
हम्म.
तिखट आहे बाबू, म्हणून देत नाही तुला.
चकली,
आणि चकली असं आहे सगळं.
चकली मंडळी एक नंबर आहे. त्यांनी मला व्हिडिओ पाठवला होता चकलीचा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय कशी चकली बनते. मशीननी चकली तयार होते आणि चकली खूप छान आहे. म्हणजे मसाला चकली मागवायची असेल तर नक्की मागवा. नंबर एकदा स्क्रीनवर देतो आणि सकाळचा व्हिडिओ नक्की बघा, खूप छान व्हिडिओ. म्हणजे माझ्या मला असं वाटते की आजपर्यंतचा टॉप तीन मधला व्हिडिओ असेल, इतका मला आवडलेला आहे.